कोविडमध्ये राजेश भैयांनी जे काम केलेलं आहे, दिल्लीत गेले तरी राजेश भैयांना ओळखतात की ये कोविड का डॉक्टर है, कोविड के लिए इसने बहुत बडा काम किया. मोदी साहेबांना जरी विचारलं ना, तर तेव्हा कॉन्फरन्स कॉल व्हायचे, त्यावेळी महाराष्ट्राच्या वतीनं राजेश भैया कॉन्फरन्स कॉलवर, व्हिडिओ कॉलवर बोलायचे आणि जे विचार मांडायचे ते मोदी साहेबच नाही तर केंद्र सरकार सगळं त्यांचे विचार स्वीकारायचं आणि त्याप्रमाणे देशाची धोरणं आखली जात होती. एवढा तुमचा नेता हा अतिशय प्रभावीपणानं महाराष्ट्राच्या सरकारमध्ये काम करत होता. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की हा राजकारणाचा प्रवास आपल्या मतदारसंघाला पुढे नेण्यासाठी त्यांनी केलेला आहे. तुम्ही अनेक वर्ष अंकुशराव टोपे साहेबांच्या नंतर राजेश भैयाला प्रभावीपणानं साथ दिलेली आहे. आता राजेश भैयांनी महाराष्ट्रात ज्यावेळी पक्ष फोडण्याचं काम झालं, महाराष्ट्रात अनेक प्रलोभनं राजेश भैयांच्या समोर ठेवण्यात आली, राजेश भैयांना पवार साहेबांना सोडा, सरकारमध्ये या, मंत्री व्हा म्हणून जेव्हा सांगण्यात आलं, त्यावेळी तुमच्या या स्वाभिमानी नेत्यानं सांगितलं, मला खुर्ची महत्वाची नाही, मला शरद पवार आणि निष्ठा महत्वाची आहे. आणि म्हणून राजेश भैयांच्या व्यासपीठावर आज आम्ही इथं आलो.